MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. गोंदवले येथे वादळी वाऱ्यामध्ये एक झाड रस्त्यावर पडले. त्यामुळे मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी आपत्कालीन व्यवस्थेला संपर्क साधला असता संबंधितांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधलाय. मात्र बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपली जबाबदारी झटकत आमच्या कायद्यामध्ये ते बसत नसल्याचं सांगितलंय. यावर धैर्यशील पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची चांगलीच कान उघडणी केली आहे. मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी आक्रमक भूमिका घेत जे तुमच्या कायद्यात बसते आणि चुकीचं घडतंय ते तरी तुम्ही थांबवू शकता ना, असे म्हणत दहिवडी गोंदवले रोडवर रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. यावेळी बांधकाम विभागाचे अभियंता श्री पवार हे घटनास्थळी दाखल झाले. यावेळी चुकीच्या पद्धतीने जलजीवन जल मिशनच्या योजनेची पाईपलाईन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीतून कोणत्याही परवानगीशिवाय जात असताना ती तुमच्या कायद्यात कशी काय बसते असा सवाल त्यांनी उपस्थित केला. विनापरवाना बांधकाम विभागाच्या हद्दीतून पाईपलाईनचे कॉन्ट्रॅक्ट घेणाऱ्या ठेकेदारावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याचीही मागणी त्यांनी आणि मनसे सैनिकांनी केली. यावेळी पवार यांनी धैर्यशील पाटील यांच्याशी विनम्रपूर्वक संवाद साधून प्रकरण शांत करण्याचा प्रयत्न केला. यावेळी सरपंच जयप्रकाश कट्टे, उपसरपंच संजय माने, सदस्य अंगराज कट्टे, दत्तात्रय कुलकर्णी, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, प्रथमेश नवले, शिवतेज कट्टे, गुरुदास हांडे, लखन पाटोळे, नानासो कट्टे, विठ्ठल जाधव, रणजित पडमलकर, रोहित जाधव, प्रथमेश पडमलकर, ऋषी घोरपडे, पंकज चव्हाण इत्यादी उपस्थित होते.
बोला. रात्री रात्री मोठा वा, वादळ गोंदवले इथं झालं असता झाड पडलेलं होतं. झाड पडल्यानंतर आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना फोन केला होता. तहसीलदार साहेबांनी बांधकाम खात्याचे आमचे पवार साहेब आहेत त्यांना फोन केला आणि त्यांचे शाखा अभियंत्याला फोन करून सांगितलं होतं की तिथलं जे झाड पडलेलं आहे ते झाड त्वरित काढा. आम्ही त्या जागेवर जाऊन पाहणी केली असता ते वातावरण इतकं घबराटीचं झालं होतं की काही लोक आतमध्ये अडकली होती, काही लोक अलीकडे अडकली होती, काही झाडाच्या झाडे गाडीवरती झाडं पडलेली होती. ही इतकी भयानक परिस्थिती असताना आम्ही संबंधित शाखा अभियंत्यांना फोन केला की लवकरात लवकर तुम्ही मशीन पाठवून ते झाडे काढा. तीन तास झाले तरी जाणून बुजून त्या संबंधित अधिकाऱ्याने आम्हाला खेळवत बसवलं. नंतर आम्ही स्वतः जेसीबी दुसरीकडनं बोलवून आम्ही ती स्वतः रात्री बारा एक वाजेपर्यंत सर्व झाडं आम्ही काढली. आणि संबंधित अधिकारी त्यांच्या खालच्या एका शिपायाला सांगतोय की ते नियमात बसत नाही, कायद्यात बसत नाही, मी ते काढू शकत नाही. मग आज आम्ही गोंदवले दहिवडी रोडवर जे एका चरीचं काम चालू आहे त्या चरीच्या कामा ठिकाणी आलो. संबंधित साहेब मेन पवार म्हणून आहेत, ते शाखा अभियंता आहे, त्यांना आज घेराव घातला. त्यांना सांगितलं हे जे काम चाललंय हे नियमात चाललंय का?
मग त्यांनी रात्री जो झालेला प्रकाराची माफी मागितली, स्वतः म्हटले माझ्याकडनं चूक झालेली आहे, इथून पुढे अशी कुठलीही चूक होणार नाही. म्हणून आम्ही गोंदवले गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य स्वतः सगळे आता घटनास्थळी आले होते. सगळ्यांनीही त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांना सांगितलेलं आहे आणि ते संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं की इथून पुढे अशी कुठली आमच्याकडून गोष्ट घडणार नाही, म्हणून आम्ही आताचं आंदोलन स्थगित केलेलं आहे.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.